नमस्कार मैत्रिणींनो, आज मी इथे वेगळ्या पद्धतीची शेपूची भाजी बनवते. त्यासाठी बघा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये चार पाच लाल मिरच्या आणि लसूण घालून घेतलेला आहे. मिरच्या मी तव्यावर थोडे शेकून घेतलेल्या आहेत आणि त्याचं बारीक वाटण आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये दोन चमचे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरं घालून घेते आहे. जिरं तडतडल्यानंतर लगेच आपल्याला पुन्हा याच्यामध्ये लसूण घालायचा आहे. तर इथे चार पाच पाकळ्या मी लसणाच्या असे तुकडे करून घालून घेतलेले आहेत. त्यानंतर एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे आणि कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी एक वेगळ्या पद्धतीची शेपूची भाजी बनवते आणि काही टिप्स आहेत त्यामध्ये, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा इथे मी आता कांदा परतल्यानंतर जे आपण लाल मिरची लसूणचं वाटण करून घेतलेलं होतं ते घालून घेतले आणि हे सुद्धा आपल्याला एखाद मिनिटभर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हे बघा इथे आता आपलं हे कांदा परतून झालेला आहे. तर यामध्ये आता आपल्याला थोडीशी हळद घालायची, अगदी पाव चमचा हळद आपल्याला इथे घालून घ्यायची, थोडासा कलर येण्यासाठी. आणि नंतर आपल्याला हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये बघा ही शेपूची भाजी आहे, मी स्वच्छ निवडून दोन तीन वेळा धुवून चिरून घेतलेली आहे आणि ही शेपूची भाजी आता आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर बघा नेहमी आपण हिरव्या मिरचीची भाजी करतो आणि पावसाळ्यामध्ये हिरवी मिरची कशी थोडीशी पोटासाठी हानिकारक असते किंवा बाधते लवकर हिरव्या पालेभाज्यांमध्ये हिरवी मिरची, तर त्यासाठी इथे आपण लाल मिरची घालतोय. आणि हे महत्त्वाचं आहे, तुम्ही हिरव्या पालेभाज्यांमध्ये पावसाळ्यामध्ये शक्यतो लालच मिरची वाटून घाला, म्हणजे ते आपल्याला थोडंसं पोटाला बाधणार वगैरे नाही. त्यासाठी आपल्याला इथे लाल मिरची घालायची आहे आणि आपल्याला लाल तिखट घालायचं नाही आहे बरं का, जे आपण लाल मिरची पावडर असते ती नाही घालायची आहे. तर आपल्याला इथे ह्या मिरच्याच अशा आपल्याला म्हणजे ज्या पद्धतीचं तिखट हवं आहे त्याच पद्धतीच्या दोन चार हिरव्या मिरच्या घेऊन आपल्याला थोड्याशा तव्यावर शेकून घ्यायच्या आणि मिक्सरला मस्त बारीक वाटून घ्यायच्या, किंवा तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा घालू शकता. फक्त आवड तुमची आहे, तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही इथे तिखट घालायचं आहे. त्यानंतर भाजी थोडीशी परतून घ्यायची. बघा परतून झाल्यानंतर भाजी अगदी कमी होऊन जाते. त्यानंतर बघा इथे मी मूग डाळ आहे, मूग डाळ मी अर्धा तास भिजवून घेतलेली आहे. तुम्ही दहा पंधरा मिनटं भिजवली तरीही चालेल, पण भिजवून घ्यायची म्हणजे लवकर शिजते. त्यासाठी मी इथे जवळजवळ अर्धा तास भिजवून घेतलेली आहे आणि ही डाळ मी ह्याच्यामध्ये घालून घेतली आणि आपल्याला थोडीशी मिक्स करून घ्यायची आहे डाळ आणि अशी भाजी त्यावरती अशी लावून द्यायची वरतून, म्हणजे मध्ये डाळ व्यवस्थित लवकर त्याला वाफ बसते आणि लवकर शिजते. त्यासाठी अशी झाकून घ्यायची भाजीमध्ये.
आणि हे असं पूर्ण झाकून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं अर्धासा कप पाणी घालायचं आहे. तर बघा इथे मी जे आपलं मिक्सरचं भांडं होतं मिरची दळलेलं, तर त्या भांड्या थोडंसं असं धुवूनच ते भांडं पाणी घालून घेतलेले. तर अगदी अर्धीशी वाटी किंवा छोटासा कपभर पाणी आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे डाळ शिजण्यासाठी. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. तर बघा मीठ इथे मी शेवटी घातलं आहे, कारण का तर आपली भाजी शिजल्यानंतर कमी होऊन जाते, त्यामुळे मीठ आपल्याला शेवटी घालायचं आहे. कारण अगोदर जर मीठ घातलं तर भाजी जास्त असते आणि मीठही मग प्रमाण आपल्याला कळत नाही, आपण जास्तच मीठ घालतो, त्यामुळे भाजी खारट होण्याची शक्यता असते. म्हणून भाजी चांगली परतल्यानंतरच आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून आपल्याला एक पाच ते सात मिनिट याच्यावर झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तर बघा इथे पाच ते सात मिनटं झालेली आहेत आणि भाजी बघा आपली व्यवस्थित अशी शिजलेली आहे. भाजीला रंगही छान आलेला आहे आणि खूप छान होते, टेस्टी होते. जर कोणी शेपूची भाजी खात नसेल तर अशा पद्धतीची भाजी अवश्य करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे आपली ही भाजी. बघा मी थोडीशी जवळून दाखवते, झाली की नाही छान बघा. तर रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आत्तापर्यंत ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून खूप खूप आभार. तर बघा इतकी सुंदर ही भाजी होते आणि आपल्याला ही लाल मिरचीचीच भाजी करायची आहे. तर अशा पद्धतीची भाजी नक्कीच जरूर ट्राय करा. बघा थोडीशी जवळून दाखवते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.